Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tariff. Tariffचा मराठीत अर्थ आयात मालावरील जकात, जकात कर, प्रशुल्क, जकातीची यादी, हॉटेलातील पदार्थाच्या दराची यादी, भावसूची, जकातीचा दर ठरवणे किंवा जकात लावणे होत आहे. Tariffला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a very high tariff on jewellery. दुसरा वाक्य आहे, The government has raised tariffs on certain foreign goods. तिसरा वाक्य आहे, Tariff barrier is one of the means to discourage free trade in the world. चौथा वाक्य आहे, Please refer to our tariff of charges for details of these services. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.